नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Navale YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलो आहे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला सेकंड हँड ट्रॅक्टर पाहायला भेटणार आहेत वेगवेगळ्या कंपन्याचे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. तर चला घेऊयात माहिती.
तर मित्रांनो, आपल्याकडं हा महिंद्राचा 475 ट्रॅक्टर आहे. हा 2010चा ट्रॅक्टर आहे. तुम्ही बघू शकता, MRF मध्ये टायर चांगल्या कंडिशन मध्ये आहे मागचे. हा ट्रॅक्टर 2010चा आहे. आपल्याला हा ट्रॅक्टर फायनल 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. पेपर ओके मिळेल. या आपण आता बघणार आहोत स्वराज 744 एक्सम, 2016चा ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. हे तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर पण चांगल्या कंडिशन मध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3.5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे स्वराज 744 2019चा ट्रॅक्टर आहे. हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे. Power steering oil brake tractor आहे 13च्या टायरमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर न्यू हॉलँड 3130, हा ट्रॅक्टर 2007चा आहे. जसे तसे पेपर देऊ आम्ही. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला 1,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर आपला स्वराजचा 742 XT 2021चा ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5.5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. हा पण खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. 45 HP tractor येतोय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पॉवर ट्रॅक 455 आणि पॉवर ट्रॅक 445 हे दोन ट्रॅक्टर आपल्याकडे आहे. 2011चे ट्रॅक्टर आहे. हे दोन्ही पण ट्रॅक्टर आपल्याला 1,80,000 रुपयामध्ये द्यायचे आहे. जसे आहे तसे पेपर सोबत देऊन टाकू. त्यानंतर आपण मॅसी फर्ग्युसन 7250, हा पण 2016चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा पण power steering oil brake tractor आहे. त्यानंतर न्यू हॉलँड 3230, हा ट्रॅक्टर आपल्याकडे 2008चा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1.5 लाख रुपयामध्ये मिळेल. यानंतर सोनालिका 42 RX 42, Sonalika RX 42 हा 2009चा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 1,70,000 रुपयामध्ये भेटेल.
त्यानंतर आपल्याकडे पॉवर टॅक 44455 हा 16च्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे. 2010चा ट्रॅक्टर आहे. ऊसतोडीसाठी हा ट्रॅक्टर चालतो बघा. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला 2 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. खूप मोठा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. 2010चा 4455 ट्रॅक्टर आहे. Power steering oil brake tractor आहे हा पण. त्यानंतर सोनालिका 745 ट्रॅक्टर 2017चा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3.5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यावर 3 लाख रुपये लोन पण होतं, 50,000 रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल. त्यानंतर आपण सोनालिका RX 47 हा ट्रॅक्टर 2011चा आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर पण तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. याच्यावर पण जवळपास 1.60 पर्यंत लोन होतं. यानंतर महिंद्राचा 575 DI हा 2016चा ट्रॅक्टर आपल्याकडे आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. हा tractor power steering oil brake आहे. टायर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर महिंद्राचा साध्या स्टेअरिंगमध्ये आपल्याकडे 575 आहे 2010चा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. परत एक 575 2009चा आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर आपल्याला 1,90,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हा खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. यानंतर आपल्याकडे 595 टर्बो 2011चा ट्रॅक्टर आहे साध्या स्टेअरिंगमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर परत एक 595 2009चा आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर फायनल 1,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे आपल्याकडे. पेपर पण आहे आपल्याकडे या ट्रॅक्टरचे, तुम्हाला हे ट्रॅक्टर नावावर करून मिळेल. यानंतर परत एक 595 2012चा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला 2.5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. याच्यावर पण जवळपास 2 लाख रुपये लोन होत आहे. 2 लाख रुपये लोन करून देऊ. तुम्ही बघू शकता, कोल्हापुरी हुड आहे ट्रॅक्टरला, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. त्यानंतर परत एक 295 ट्रॅक्टर आहे 2010चा आपल्याकडं. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरवर बी जवळपास 1.5 लाख रुपये लोन होतं, 1.40 1.50 असं लोन होतंय. तर आपण आता स्वराजचा 744 FE हा ट्रॅक्टर 2016चा आहे, तुम्ही बघू शकता. हा पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरची फायनल किंमत 4 लाख रुपये आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपला महिंद्रा अर्जुन 605 आपल्याकडे हा ट्रॅक्टर आहे 2014चा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर ऊसाच्या कामासाठी चालतो. परत परत एक 605 आहे आपल्याकडे 2012चा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे.
ह्या टोटल ट्रॅक्टरवर जवळपास आपल्याला लोन करून भेटतं समजा. आपलं फक्त सिबिल ओके पाहिजे, आपल्याकडे 7/12 पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड हे लागतं समजा लोन करण्यासाठी.